नमस्कार, मी जयेश घडुंदे आणि तुम्ही पाहतात संवाद महाराष्ट्र न्यूज. आज आपण ठाणे जिल्ह्यातील मुरबाड मतदारसंघात सध्याची परिस्थिती काय आहे हे आपण पाहणार आहोत. विद्यमान आमदार kisan kathore यांची राजकीय कोंडी करण्याचे प्रयत्न विरोधक करत असल्याची चर्चा सध्या या मतदारसंघात आहे. त्यामुळे kathore वेगळी वाट धरणार का, यासारखे अनेक प्रश्न सध्या या मतदारसंघात निर्माण झाले आहेत. याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. मुरबाड मतदारसंघात अस्तित्व आलं आल्यापासून या मतदारसंघात kisan kathore यांचा वर्चस्व आहे. दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी तर दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसला त्यांनी भाजपमधून या मतदारसंघात विजयी होत हॅट्रिक मारली. या मतदारसंघात त्यांचा स्वतःचा हा दांडगा जनसंपर्क आहे. त्याचबरोबर त्यांनी केलेल्या विकास कामामुळे त्यांच्या मतदारसंघात मजबूत पकड आहे. परंतु या निवडणुकीत महायुतीतून त्यांना आता आव्हान देण्यास सुरुवात झाली आहे. स्वपक्षीय भाजपमधून छुप्या कारवाया, महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या शिवसेना पक्षाचा प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मागण्या आणि भूमिका यामुळे kathore यांना यंदाची निवडणूक जड जाण्याची शक्यता आता निर्माण होत आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड विधानसभा मतदारसंघ गेल्या काही महिन्यापासून सातत्याने चर्चेत येत आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार kisan kathore यांनी दहा वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भाजपात प्रवेश केला. त्यावेळी ह्यांच्यासाठी ही जागा धोक्याची होती हे कारण नव्हते, तरीही त्यांनी भाजपचा पर्याय स्वीकारला. त्यांच्या आधी कपिल पाटील यांनी भाजपात प्रवेश करत खासदारकीची निवडणूक जिंकली. त्यामुळे दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत पाटील यांना थेट केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्रीपदाची संधी मिळाली आणि जिल्ह्यात तसेच मुरबाड विधानसभा मतदारसंघात संघर्षाला सुरुवात झाली. पाटील आणि kathore एकाच पक्षाचे असूनही एकमेकांना कोंडीत पकडण्याची संधी सोडत नव्हते. त्यात पाटील यांनी अनेकदा जाहीर वक्तव्य करून kathore यांची कोंडी केली होती. मालशेजच्या काचेच्या पुलाबाबत उघड वक्तव्य, kathore यांच्या मित्र मतदारसंघात दिल्या जाणाऱ्या निधीवरून थेट जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आक्षेप घेणे असे अनेक प्रकार उघडकीस आले. त्यामुळे kathore आणि पाटील यांच्यातील दरी वाढत गेली. त्याचाच फटका पाटील यांना लोकसभा निवडणुकीत बसला. पाटील यांनी जाहीरपणे kathore यांना पराभवास दोषी धरले होते. मध्यंतरीच्या काळात त्यांनी kathore यांच्या विरुद्ध निवडणुकीला उभे राहण्यापर्यंतची वक्तव्ये प्रसारमाध्यमांसमोर केली होती. काही दिवसापूर्वीच महायुतीच्या मेळाव्यात त्यांनी मवाळ भूमिका घेत पक्षाचा निर्णय मान्य असल्याचे सांगत पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करण्याचेही सूतोवाच पाटील यांनी केले होते. मात्र या काळात पाटील आणि kathore या समर्थकांमध्ये मोठा दुरावा निर्माण झाला असल्याची अनेक उदाहरणे या मतदारसंघात दिसत आहेत. त्याचाच फटका kathore यांना बसण्याची भीती आता या मतदारसंघातील जनता व्यक्त करू लागत आहे.
त्याचबरोबर महायुतीतील पक्षांची अडचणीची भूमिका सुद्धा या ठिकाणी निर्माण झाली आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात महायुतीत असलेले मतभेद अनेकदा समोर आले आहेत. लोकसभा निवडणुकीपासून त्या या मतभेदामध्ये सातत्याने वाढ होत आहे. लोकसभेत तत्कालीन खासदार कपिल पाटील यांनी शिवसेनेच्या नगरसेवकांना, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता संपर्क करण्याची सुरुवात केली होती. त्यामुळे वरिष्ठांमध्ये नाराजीचा सूर होता. लोकसभेनंतर झालेल्या विधान परिषद निवडणुकीत भाजपने शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांना विश्वासात घेतले नसल्याची बाब अनेकदा समोर आली होती. ऐन मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राबाहेरच भाजप आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमकी सुद्धा झाल्या होत्या. त्याच्या काही दिवसातच शिवसेना शहर प्रमुख waman mhatre यांनी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचीच मागणी केली. या मतदारसंघात शिवसेनेची मोठी ताकद असून पुलगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रात शिवसेनेचा शिवसेना हा मोठा पक्ष आहे. त्यामुळे मुरबाड विधान मुरबाड शिवसेनेला मिळावा अशी मागणी केल्याने शिवसेना आणि भाजपात आता विसंवाद निर्वादाचे चित्र निर्माण झाल्याचे चित्र आता उभे झाले आहे. काही दिवसापूर्वी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सुभाष पवार यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना फोडत शिवसेनेमध्ये प्रवेश दिला. त्यामुळे आमदार kathore यांच्या उपस्थितीत काही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला होता. त्यामुळे विसंवादाचे सूत्र सत्र आता सुरूच राहिल्याने विधानसभेला त्याचा फटका बसण्याची भीती व्यक्त होत आहे. या मतदारसंघात कथोरेंची स्वतःची ताकद असली तरी आमदार kisan kahore यांच्या अडचणीत वाढ करण्यासाठी विरोधकांसह स्वपक्षीय प्रयत्नात असले तरी kisan kahore यांनी भाजप श्रेष्ठींचे असलेले संबंध चांगले आणि अबाधित ठेवले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शपथविधी सोहळ्यावेळीही त्यांना आमंत्रण होते. तसेच devendra fadnavis यांच्यासह भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांबरोबर त्यांचा मुक्त संवाद ह्या त्यांची ही त्यांची जमेची बाजू आहे. स्थानिक पातळीवर kathore आणि आपली स्वतःची पकड यांनी निर्माण केली आहे. त्यामुळे kathore यांची स्वतःची अनेक मते आहेत जी निवडणुकीत निर्णायक ठरत असतात. या मतदारसंघात पक्षातून व महायुतीतून kisan kahore यांना आता आव्हान देण्यास सुरुवात झाल्याने आणि शहकाटशाहाचे राजकारण सुरू झाल्याने kisan kahore वेगळ्या पक्षात जाऊन विधानसभा निवडणूक जिंकतात का अशी चर्चा आता या मतदारसंघात झाली आहे. त्यामुळे महायुतीतून विरोध होत असेल तर तुतारी किंवा अन्य पर्याय निवडतील का हे आपल्याला येणाऱ्या काळात आपल्याला समजणार आहे. जर आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.